लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वरच्या पहिणे परिसरात मद्यपींचा हैदोस, अपघात, हाणामाऱ्यामुळे पर्यटकांची सुरक्षितता धोक्यात आल्याची बातमी नाशिक न्यूजनं प्रसिद्ध केलेली होती. पोलीस यंत्रणा त्यानंतर जागी झाल्याचं चित्र रविवारी दिसून आलेलं आहे. वाडीवरे पोलिसांच्या पथकासह नाशिक ग्रामीण पोलिसांनी दिवसभरात त्र्यंबक, पहिणे, पेगलवाडी परिसरात नाकाबंदी, वाहन तपासणी, चालकांची तपासणी करत एक्क्याण्णव जणांवर कारवाई केली आहे. परिसरात हुल्लडबाजांना रोखतानाच तब्बल त्र्याहत्तर हजार रुपयांचा दंडही पोलिसांनी जप्त केलेला आहे. यात नऊ मद्यपी तर एक्क्याण्णव टवाळखोर गैरवर्तन करणाऱ्यांचा समावेश होता. रविवारी सकाळी साडे अकरा वाजेपासून सायंकाळपर्यंत काल पहिणे नेकलेस धबधब्यासह पेगलवाडी फरशी पूल घाट परिसरात केलेल्या पाहणीत पोलिसांकडून ब्रेथ अनालायझरद्वारे प्रत्येकाची तपासणी, कागदपत्रांची तपासणी करण्यात आलेली आहे. तसेच हुल्लडबाजी करणाऱ्यांना दंडुक्याचा प्रसाद देखील देण्यात आला. यामुळे कुटुंबियांसह आलेल्या पर्यटकांकडून समाधान व्यक्त केलं जात होतं. घोटी रस्त्यावरील त्र्यंबक वाडीवरे पोलीस ठाण्याच्या हद्दीजवळच रविवारी सकाळपासूनच पोलिसांकडून वाहन तपासणी करण्यात आली. यात पोलीस अधिकाऱ्यांसह दहाहून अधिक अंमलदारांकडून तपासणी सुरू होती. नऊ वाहन चालक मद्यपी आढळल्यानं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत दंडही वसूल करण्यात आलेला आहे. तर अठ्ठ्याहत्तर जणांवर मोटार वाहन कायद्याअंतर्गत दहा जणांवर हुल्लडबाजी केल्यानं कारवाई करण्यात येऊन त्र्याहत्तर हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. तर पहिणे परिसरात टवाळखोरांचा आणि मद्यपींचा बंदोबस्त करण्यासाठी यापुढे प्रत्येक विकेंडला या ठिकाणी पोलीस बंदोबस्त राहील, अशी स्पष्टता वाडीवरेच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांनी दिलेली आहे.
नमस्ते, मी पोलीस निरीक्षक सारिका अहिराव, वाडीवरे पोलीस स्टेशन. माननीय पोलीस अधीक्षक सो श्री विक्रम देशमाने, नाशिक ग्रामीण यांनी दिलेल्या आदेशानुसार आणि त्यांच्या सूचनांप्रमाणे आज देखील पहिणे येथे मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. हेडक्वार्टरवरनं आम्हाला बंदोबस्त पुरवण्यात आलेला आहे. तसेच स्थानिक वाडीवरे पोलीस स्टेशनचे दोन अधिकारी आणि दहा अंमलदार असा चांगल्या संख्येने बंदोबस्त आम्ही इथे लावलेला आहोत. काल आणि आज मिळून आम्ही जास्तीत जास्त कारवाई इथे करणार आहे. नागरिकांना मी एवढीच विनंती करते की आपण दुसऱ्यांना त्रास होईल या दृष्टीने कोणतीही कृती करू नये आणि इथे काही मद्यप्राशन करण्याची जागा नाही आहे. इतका सुंदर पर्यटनाचा हा भाग आहे, त्या पर्यटनाचा आपण आनंद घ्यावा. कोणीही गैरवर्तन करू नये. Triple seat, without seat belt, तसंच मद्यप्राशन करून तुम्ही ड्रंक अँड ड्राईव्ह करू नये, एवढी मी विनंती करेल. सगळ्यांनी शिस्तीने राहाल, अदरवाईज आम्ही आमची कायदेशीर कारवाई करणार आहोत.
दरम्यान रॅश ड्रायव्हिंग, ट्रिपल सीट, विना हेल्मेट, विना सीटबेल्ट, विना कागदपत्र चालकांवर काल दिवसभरात कारवाई करण्यात आली आहे. तसेच धबधबा परिसरात मद्यपान करणारे, हुल्लडबाजी करणाऱ्यांनाही खाकीचा हिसका दाखवण्यात आलेला आहे. या शंभरहून अधिक जणांचा समावेश आहे. तर नेकलेस धबधबा परिसरात पाण्यानं धोकादायक पातळी ओलांडल्यानं वनविभागानं या ठिकाणी पर्यटकांना बंदी घातलेली होती. यामुळे मोठ्या संख्येने आलेले पर्यटक नाराज झाले. मात्र पाऊस सुरू असल्यानं या परिसरात ब्रह्मगिरी पर्वतावरून अनेक छोटे मोठे धबधबे प्रवाहित झालेले आहेत. त्यामुळे पर्यटकांनी या धबधब्याकडे मोर्चा वळवला. त्याचबरोबर फरशी पूल, पहिनेच्या पुढील नदीपात्र, पेगलवाडी परिसरातील छोटे धबधबे या ठिकाणी पर्यटकांची गर्दी दिसून आली. संजय परमार, nashik news, पहिने.